नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांची दृश्य. ते म्हणजेच की आपल्या बाळासाहेब ठाकरेंच्या सर्व बोलण्यांवर आणि त्यांच्या वक्तव्यांवर आपण बोलणार आहोत. ते म्हणजेच की बाळासाहेब ठाकरे यांची वक्तव्य आणि त्यांच्या डायलॉगमधून निघणारे ते असे सूर की समोर त्यांची सर्व जळून खाक व्हायचे आणि सर्व गोष्टींची मिळजूळ सुटायची. आणि अशा प्रकारे बाळासाहेब ठाकरे यांनी जाहीर केले की ते प्रत्येक मुस्लिमांच्या विरोधात आहेत नाहीत, तर फक्त अशा लोकांविरोधात आहेत जे या देशात राहतात परंतु देशाचे कायदे पाळत नाहीत आणि अशा लोकांना देशद्रोही मानतात. माध्यमे शिवसेनेला इस्लामोफोबिक मानतात, ज्यांनी शिवसेनेचे सदस्य अधिक अधिकृत हा आरोप नाकारतात. हिंदुत्व हिंदुत्वाबद्दलचे त्यांचे विचार स्पष्ट करतात. त्यांनी इस्लामची अहिंस हिंसाचाराशी तुलना केली आणि हिंदू हिंदू दहशतवादी लढण्यासाठी आणि इस्लामी लढण्यासाठी आवाहन केले. आणि अशाच प्रकारे हे आपल्या हिंदुत्व संकेतातून मेहता यांच्या मुलाखतीत त्यांनी भारतातून काय बेकायदेशीर बांगलादेशी मुस्लिम स्थलांतरिताकरिता आणि मोठ्या प्रमाणात हद्दपार करण्याची आणि मुंबईत प्रवेश करण्यासाठी व्हिसा प्रणाली आणण्याचे आवाहन केले. इंदिरा गांधीच्या काळात राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करताना मराठी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस राज्य सरकारने असाच एक उपाय मांडला होता. आणि नंतरच मित्रांनो, आपण बघत बघतोच की त्यांनी इंडिया स्टुडिओला सांगितले की मुस्लिम कर्करोगासारखे पसरत आहेत आणि त्यांच्या कर्करोग रोगासारखे शस्त्रक्रिया केली पाहिजे, देशाला मुस्लिमांपासून वाचवले पाहिजे. आणि पोलिसांनी त्यांना हिंदू महासंघाला त्यांच्या संघर्षात पाठिंबा दिला दिला पाहिजे. जसे पंजाबमधील पोलिसांना खलिस्तानाबद्दल सहानुभूती होती. स्थापित एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये एक मुलाखतीत त्यांनी सांगितले की शिवसेनेने मुस्लिमाबद्दल एक मुलाखत मुलाखतीत त्यांनी सांगितले की असलेल्या अनेक मुद्द्यांवर, विशेषतः बाबरी मस्जिद किंवा जन राम जन्मभूमी मुद्द्यांवर त्यांनी भूमिका बदलली आहे. आपण मुस्लिमांची काळजी घेतली पाहिजे आणि त्यांनी आपला भाग मानला पाहिजे. अकरा जुलै दोन हजार सहा रोजी इस्लामिक कट्टरपंथीयांनी केलेल्या मुंबई ट्रेन बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवर त्यांनी मुंबईतील मुस्लिमांबद्दल कौतुकही व्यक्त केले आणि समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी आणि भारतीय मुस्लिमांवर केलेले दहशतवादाच्या आरोपांमुळे जातीय दंगल निर्माण होतील असं त्यांना वाटत होते. अशा धमक्यांना उत्तर देना देताना ठाकरे म्हणाले की हल्ल्यानंतर मुंबईची मुंबईतील रहिवासी एकजूट ही समाजवादी पक्षाचे नेते अबू आसिम आझमी यांच्या कट्टरपंथीयांना एक चपराक आणि अठरा जुलै रोजी स्फोटकातील बळींना शोक करण्यासाठी दोन मिनिटांच्या मैदानात सहभागी झालेल्या मुस्लिमांना ठाकरे स सलाम करतात. पंचावन्न पुन्हा अठरा दोन हजार आठमध्ये त्यांनी लिहिलेले इस्लामी दहशतवाद वाढत आहे, हिंदू दहशतवाद हाच एक सम सामना सामना करण्याचा एकमेव मार्ग आहे. भारत आणि हिंदूचे रक्षण करण्यासाठी आपल्याला महा आत्मघाती बॉम्ब पथकाची आवश्यकता आहे. त्यांनी हिंदुत्वासाठी भारत आणि हिंदुत्वाचे रक्षण करण्यासाठी आपल्याला आत्मघाती बॉम्ब पथकाची आवश्यकता आहे. त्यांनी हिंदूंसाठी हिंदुस्थान पाहण्यासाठी आणि या देशात इस्लामला गुडघे टेकण्यासाठी भाषिक अडथळे ओलांडून एकत्र येण्याची हिंदूंची इच्छा पूर्ण व्यक्त केली. आणि अशाच प्रकारे आपण बघत आहोत आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर बाळासाहेब ठाकरे यांची संपूर्ण माहिती, म्हणजेच की त्यांचे डायलॉग आणि सर्व प्रकारचे वक्तव्य. तर आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा, जेणेकरून आपल्याला कळेल की तुम्हाला कशा प्रकारचा व्हिडिओ पाहिजे आणि हा व्हिडिओ कशा प्रकारे आवडला. नक्की आपलं मत आपला कमेंट बॉक्समध्ये नोंदवलं पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. राम राम, जय श्रीराम.